वळसंग पोलिसांची मोठी कारवाई. तिल्ल्याळ येथे तीन ठिकाणी हातभट्टी दारूवर छापा. सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या पथकाने वळसंग पोलीस ठाणे हद्दीत मौजे तिल्ल्याळ येथे तीन ठिकाणी हातभट्टी दारू करणाऱ्या हातभट्ट्यांवर धडक कारवाई केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे, पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे तसेच पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे तसेच पोलीस हवालदार श्रीशैल माळी, सुनील कुवर, अशोक पाटील, दर्याप्पा वाणमोरी आणि संतोष कुंभार यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. छाप्यात एकूण चौदाशे लिटर गुळ मिश्रित रसायन बॅरलसह पन्नास हजार चारशे किमतीचा मुद्देमाल तसेच सत्तर लिटर तयार हातभट्टी दारू किंमत अंदाजे सात हजार रुपये जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी तीन आरोपींवर गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.